जालन्यातील दीपक बोराडे यांच्या नावाची सध्या राज्यभर चर्चा आहे. धनगर समाजाला एसटी प्रवर्गातनं आरक्षण मिळावं यासाठी ते उपोषण करतायत. त्यांच्या लढ्याला राजकीय नेते आणि अन्य समाज घटकातून सुद्धा समर्थन वाढतंय. अशातच त्यांनी बुधवारी राज्यभर चक्काजाम आंदोलन आणि रास्ता रोको करण्याचा इशारा दिलाय. बघूयात धनगर आरक्षणासाठी लढणाऱ्या या लढवय्याची ही कहाणी.
मी हा लढा इथपर्यंत आणला, आता हा लढा राज्यातलं सगळं तुमच्या हातात.
कुठेही तोडफोड, जाळपोळ, कुणाला शिव्या देणे, चुकीची घोषणाबाजी करणे या गोष्टी कुणीही करू नये.
धनगर समाजाला एसटी प्रवर्गातनं आरक्षण मिळावं यासाठीचा हा लढा. एका इशाऱ्यावर मोर्चाला झालेली लाखोंची गर्दी आणि धनगर आरक्षणासाठी उपसलेलं उपोषणास्त्र. जालन्याच्या जाफराबाद तालुक्यातील गोंदनखेडा गावचे दीपक बोराडे हे धनगर समाजाच्या लढ्याचे नवे नायक म्हणून उदयाला आलेत.
मग मी जर माझ्या शब्दाला पाळतो तर हा शब्द मी SP साहेबांना सुद्धा दिलेला आहे. काय दिलेला आहे? हे सगळे लोक साक्षीदार आहे. हे तुम्ही बाबा ऐका, शब्द पाळायचा, अजिबात गोंधळ नाही करणार.
गोंधळ करू नका, तसं काही बोलू नका.
मी महाराज साहेब ताई,
रस्ता अडवायचा वगैरे काही नाही, शांततेनं हे करा.
मी हा लढा इथपर्यंत आणला, आता हा लढा राज्यातलं सगळं तुमच्या हातात, तुम्ही ठरवा.
दीपक बोराडे जालना शहरातील अहिल्यादेवी होळकर यांच्या नियोजित स्मारकाच्या ठिकाणी उपोषण करतायत. धनगर समाजाच्या गेल्या 70 वर्षांच्या लढ्याला त्यांनी जिवंत केलंय आणि हे करत असतानाच त्यांनी समाजकारण आणि राजकारण यांची सांगड घातली आहे. त्यांना मिळणारा सामाजिक आणि राजकीय मंडळींचा पाठिंबा याची ग्वाही देणार आहे.
माननीय शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना या संदर्भामध्ये त्यांनी ठोस अशा प्रकारचा शब्द त्यांनाही दिला होता. माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा हा विषय पूर्ण समजून घेतलेला आहे. सरकार म्हणून सरकार या संदर्भामध्ये पॉझिटिव्ह आहे, पण का अंमलबजावणी होत नाही हा विषय माझ्या समोरचा पण आहे. मी तातडीनं या आंदोलनाची व्याप्ती, या आंदोलनाचे होणारे परिणाम हे माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांच्या लक्षामध्ये मी आजच इथून गेल्यानंतर आजच त्यांच्या लक्षामध्ये या ठिकाणी आणून देणार आहे.
मनाने शांत असल्याची गैरफायदा हा सत्तेच्या लोकांनी घेऊ नये असं सुद्धा मला या निमित्ताने जाणीव. समाज शांत जरी असला, तरी सुद्धा संयमी जरी असला तरी सुद्धा त्यांच्याही भावना आहेत आणि त्यामुळं भावनांशी खेळू नये असं मी जरूर या निमित्ताने शासन दरबारी सांगण्याचा प्रयत्न करेन.
एकीकडे राजकीय वर्तुळातनं दीपक बोराडे यांना पाठिंबा मिळतोय, तर दुसरीकडे समाजातील विविध घटक सुद्धा त्यांच्या पाठिंब्यासाठी पुढे सरसावले.
सकळ वंजारी समाजाच्या वतीने आणि ओबीसीच्या वतीने आम्ही त्यांना ST आरक्षण जाण्यासाठी संपूर्ण आमच्या वतीने आम्ही पाठिंबा त्यांना दिलेला आहे आणि ह्या जिल्ह्यातले तमाम बहुजन आणि ओबीसी त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहोत.
देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितले की मी स्वतः यात लक्ष घालणार आहे, आता मी कुठल्या अधिकाऱ्यांच्यावर सोडवणार नाही आहे. आणि त्यांनी मान्य केले की मी स्वतः बारामती जाऊन त्या ठिकाणी मी शब्द दिलेला आहे, त्यामुळे नैतिकदृष्ट्या सुद्धा माझी जबाबदारी आहे. आणि हे मी कुठल्याही परिस्थितीत धनगर समाजाला जे आहे आरक्षण देण्यासाठी कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून लागलं तर दिल्लीमध्ये सुद्धा जाऊन सॉलिसिटर जनरल ऑफ इंडिया त्यांच्यासुद्धा बैठक जी आहे ते करून जे आहे जी प्रोसिजर पूर्ण करायची महाराष्ट्र शासनाला ते पूर्ण करण्याचं अभिवचन जे आहे ते आजच्या बैठकीमध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी आज दिलेलं आहे.
दीपक बोराडे यांनी उभा केलेला हा लढा आणि त्यांचा संघर्ष मोठा आहे. बोराडे यांनी 2005 ते 2014 या 9 वर्षांच्या पोलीस खात्यातील नोकरीचा त्याग धनगर समाजाच्या लढ्यासाठी केला. त्यांची प्रमुख मागणी धनगर समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षणाची अंमलबजावणी करावी ही आहे. 2 ऑक्टोबर 2023ला त्यांनी जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 7 दिवसांचं उपोषण केलं. हे उपोषण अंतरवाली सराटीतील लाठीमारानंतर निलंबित केलेल्या 3 पोलीस अधिकाऱ्यांचं निलंबन रद्द करण्याच्या मागणीसाठी होतं. 21 नोव्हेंबर 2023 रोजी त्यांच्या नेतृत्वात निघालेल्या मोर्चानंतर धनगर आंदोलकांनी जिल्हाधिकारी कार्यालयाची तोडफोड आणि दगडफेक केली होती. सप्टेंबर 2024 मध्ये त्यांनी पंढरपूर इथे 6 सहकाऱ्यांसह 16 दिवस आमरण उपोषण केलं. 9 ते 25 सप्टेंबर 2024 दरम्यानचे हे उपोषण एकनाथ शिंदे यांनी मागणी पूर्ण करण्याचं लिखित आश्वासन दिल्यानंतर स्थगित झालं. 8 ऑक्टोबर 2024ला बोराडे आणि इतर धनगर आंदोलकांनी मुंबईतल्या मंत्रालयातून खाली उड्या मारल्या होत्या. 17 सप्टेंबर 2025 पासून बोराडे यांनी जालन्यात धनगर आरक्षणाच्या मागणीसाठी पुन्हा आमरण उपोषण सुरू केलंय. दीपक बोराडे हे 17 सप्टेंबर पासून उपोषण करतायत आणि त्यांच्या या उपोषणाची दखल घेत मुख्यमंत्र्यांनीही त्यांच्याशी फोनद्वारे चर्चा केली आहे.
बैठकीत चर्चा करू आणि त्यातला मार्ग काढायचा प्रयत्न करू. पण तर तुम्ही जरूर या, कारण काय बघा, म्हणजे तुमचं आता तुम्ही उपोषण केलं, हा मुद्दा तुम्ही ऐरणीवर आणला, लोकांनी देखील त्याला एक चांगलं समर्थन दिलं, पण शेवटी मार्ग तर बैठकीतनं आणि चर्चेतनच निघेल की नाही. तर त्यामुळे मला असं वाटतं की आता उपोषण सोडावं, आम्ही नीट दखल घेतली याची आणि आपण चर्चा करू प्रयत्न करू.
दीपक बोराडे यांनी आता आक्रमक भूमिका मांडली आहे. उद्या चक्का जाम आंदोलन करण्याचं आवाहन त्यांनी केलंय.
सर्वसामान्य जनतेला फार त्रास होणार नाही याची काळजी आपण घेऊ म्हणून सकाळी 11 वाजेपासून तर दुपारी 2 वाजेपर्यंत या 3 तासातच आपल्याला रास्ता रोको आणि चक्काजाम करायचा.
आमच्या मायमावल्या, सगळे आमचे मल्हार मावळे आणि मेंढरं घेऊन रस्त्यावर उतरा. कुणीही कायदा हातात घेणार नाही. कुठेही तोडफोड, जाळपोळ, कुणाला शिव्या देणे, चुकीची घोषणाबाजी करणे या गोष्टी कुणीही करू नये.
धनगर समाजाला एसटी प्रवर्गातनं आरक्षण मिळावं या मागणीसाठी दीपक बोराडे यांनी उभा केलेला हा लढा समाजाच्या आशा पल्लवित करणारा आहे. कारण हा लढा 70 वर्षांहून अधिक काळ लढला गेलाय, पण तो दीपक बोराडेंच्या रूपानं नव्यानं जिवंत झालाय. अशात आता सरकार दरबारी या मागणीची कशी दखल घेतली जाते आणि त्यातून धनगर समाजाच्या पदरात काही पडतं का हे पाहणं महत्त्वाचं असेल. जालन्याहून गौरव साळीसह ब्युरो रिपोर्ट, पुढारी न्यूज.